आपण सगळ्यात पहिले एक श्रद्धांजली कार्यक्रम घेऊ, कारण आपले भारतीय स्वर्ण समाजाचे वरिष्ठ पदाधिकारी प्रफुल्लजी चावरे यांचं परवाच्या दिवशी दुःखद निधन झालं. त्याप्रित्यर्थ आपण त्या शोक सभेमध्ये 2 मिनिटाचं मौन धारण करून त्यांना श्रद्धांजली अर्पण करू. शांती. तसेच.
प्रफुल्ल चावरे हे नाव सोनार समाजासाठी अमरत्व प्रदान करून गेले असं म्हटल्यास काही वावगं नाही. प्रफुल्ल चावरे ह्यांचं जाणं म्हणजे ही चंद्रपूर शहरासाठी क्षती नसून संपूर्ण महाराष्ट्र व आमच्या नागपूर शहरासाठी सुद्धा क्षती आहे. प्रफुल्ल चावरे आणि माझा संबंध जेव्हा चंद्रपूरची एक केस आमच्याकडे आली होती, भारतीय स्वर्णकार समाजाकडे आली होती, त्या महिलेच्या पतीचा जेव्हा कॅन्सरच्या ऑपरेशन करायचं होतं आणि ती गोष्ट जेव्हा आमच्याकडे आली होती तेव्हा नरेश मस्के, मी, राजू खरवडे, अमोल गुरव, आम्ही आमच्या सगळ्या टीमनी जेव्हा मदत करून त्यांना त्या महिलेच्या पतीसाठी आम्ही आर्थिक मदत करून त्याला समाजातर्फे मदत केली, तेव्हाच आमचा पहिला परिचय त्यांच्याशी झाला. प्रफुल्ल चावरे हे सामाजिक क्षेत्रात काम करत होते. राजकीय क्षेत्रात सुद्धा त्यांचं मोठं वलय चंद्रपुरात होतं आणि त्याच वेळेस आमच्या नागपूरकरांशी त्यांची भेट झाली आणि जेव्हा त्यांची भेट झाली तेव्हा ते समाजाशी एकनिष्ठपणे जुळले. मग ते भारतीय स्वर्णकार समाज संस्था असो की अन्य संस्थेच्या माध्यमातून समाजाचे काम करत असताना त्यांनी चंद्रपुरामध्ये एक स्वतंत्र संस्था ओपन केली आणि त्या संस्थेच्या माध्यमातून त्यांनी काम केलं. त्या संस्थेच्या माध्यमातून चंद्रपूर शहरात दरवर्षी संत शिरोमणी नरहरी महाराज यांची जयंती असो, पुण्यतिथी असो, गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मान असो किंवा समाज बांधवांचा सन्मान असो, वर वधू परिचय मेळाव्याचे भव्य आयोजन असो, असे मोठमोठे आयोजन त्यांच्या नेतृत्वात ते करत होते.
त्यांचा स्वभाव हरहुन्नरी होता आणि दानशूरता ही त्यांच्यामध्ये भरली असल्याने चंद्रपूर शहरामध्ये युवक आणि जुने समाजसेवक त्यांच्याशी घट्ट त्यांचे नाते जुळले होते. त्यामुळे त्यांच्या समाजसेवेचा व्याप इतका वाढत गेला की तो चंद्रपूर शहरातून संपूर्ण चंद्रपूर जिल्हा, तालुका, नागपूर, मुंबई, पुणे अन्य ठिकाणी प्रफुल्ल चावरे ह्या नावाने मोठा ठसा उमटवला होता. प्रफुल्ल चावरे इतक्या लवकर आपल्याला सोडून जातील हा कधीच विचार कोणाच्या मनात आला नव्हता. त्यांची जी सेवा होती, सेवावृत्ती होती, त्यांच्या त्या सेवावृत्तीचा आशीर्वाद त्यांना इतका प्राप्त झाला होता की प्रत्येकाला वाटत होता की ते फक्त 35च वर्ष नाही तर 350 वर्ष या पृथ्वीवर जिवंत राहून समाजाची सेवा करतील. मात्र अचानक असं काय झालं, काळाने असा अचानक असा काय आळा घातला आणि त्यांना आम्हाला सोडून जावं लागलं, हे विचार करणं असह्य आहे. त्यांच्या मनात चंद्रपूरमध्ये मोठा सामूहिक विवाह सोहळ्याचं आयोजन करायचं त्यांनी ठरवलं होतं आणि तो सुद्धा पूर्णत्वास येणार होता. प्रफुल्ल चावरे यांच्याबरोबरच त्यांची आई, त्यांचे वडील, त्यांचे भाऊ आणि त्यांचा मित्रपरिवार खरंच खूप चांगला होता आणि त्यांच्यासोबत माझं एकदम जवळचं मैत्रत्वाचं नागपूरला त्यांना NS हॉस्पिटलमध्ये जेव्हा ॲडमिट केलं, याची बातमी जेव्हा संपूर्ण सोनार समाजात पसरली तेव्हा संपूर्ण ते चंद्रपूरच्या लोकांनी त्यांना चांगली मदत केली, नागपूरच्या आणि महाराष्ट्राच्याही लोकांनी त्यांना मदत केली. मात्र ईश्वराची म्हणतात एक हे असते, तर ईश्वराला जो आवडता व्यक्ती असतो तो आपल्याकडे घेऊन जातो आणि त्याच प्रकारे काल प्रफुल्लजी चावरे हे आम्हा सर्वांना सोडून गेले. ही खूपच दुःखदायक घटना आहे आणि ही समाजासाठी निर्माण झालेली खूप मोठी पोकळी आहे. त्यांनी भविष्यात लवकरच या धर्तीवर पुन्हा जन्म घेऊन आमच्या सोनार समाजात जन्म घेऊन सोनार समाजाची सेवा त्यांच्या हातून घडावी. ना एकदा प्रफुल्ल चावरेची एक स्वप्न होतं की चंद्रपूरमध्ये संत शिरोमणी नरहरी महाराज यांच्या भव्य मंदिराची निर्मिती करायचं त्यांचं स्वप्न होतं. त्यांनी चंद्रपूरमध्ये त्या मंदिराचं भूमिपूजन सुद्धा केलं होतं आणि बऱ्याच लोकांनी त्या मंदिर निर्मितीसाठी देणगी देण्याचं कबूल सुद्धा केलं होतं. आज जरी प्रफुल्ल चावरे आपल्यात नसले तरी सुद्धा आपल्या नागपूरकरांच्या, विदर्भवासियांच्या आणि चंद्रपूरकरांच्या कर्तव्य आहे की आपण लवकरात लवकर चंद्रपूर येथे संत शिरोमणी नरहरी महाराज यांच्या मंदिर निर्माण करण्यासाठी आपण मदत करूया आणि प्रफुल्ल चावरे यांचे जे स्वप्न होतं ते पूर्ण करूया, ज्या माध्यमातून प्रफुल्ल चावरे हे दिवस अनेक हजारो हजारो वर्ष आमच्यासाठी प्रेरणा राहतील आणि त्यांची इच्छा पूर्ण होईल. ईश्वर त्यांना चांगले आपल्या चरणी जागा द्यावी हीच त्यांना मी स्वर्णकार समाज प्रसारवाहिनी ऋग्वेद सुवर्ण वार्तातर्फे, भारतीय स्वर्णकार समाजतर्फे, हितकारिणी सभेतर्फे व झाडे सोनार समाजातर्फे श्रद्धांजली अर्पण करतो.
झाडे सुवर्ण सेवा समाज महिला अध्यक्ष मी डॉक्टर स्वप्नाली पारवडकर.
आनंद थोडं थांबा.
आपल्या सोनार समाजाचे प्रफुल्लजी चावरे, चंद्रपूरचे बहुउद्देशीय संस्थेचे अध्यक्ष, तसेच महाराष्ट्र स्वर्णकार संस्थेचे सचिव आणि बऱ्याच ठिकाणी पद असणारे, जसे हितकारिणी सभाचे नागपूर चंद्रपूर प्रतिनिधी, असे बरेच पद असणारे एक अत्यंत कर्तबगार आणि अत्यंत मनमिळाऊ असा युवा नेता म्हणजे प्रफुल्लजी चावरे, ज्यांनी आपल्या 32 वर्षाच्या वयात इतके लोक जोडले आणि 1000 ते 2000 लोकांना घेऊन कार्यक्रम करण्याची क्षमता दाखवली. कित्येक समाजसेवक आपल्या आयुष्यामध्ये जी गोष्ट साध्य करू शकत नाही ते या कर्तबगार तरुणाने 32 वर्षाच्या वयामध्ये साध्य करून दाखवलं. बरेचसे लोक जोडले. त्यांच्या शेवटल्या ज्या क्षणामध्ये त्यांनी ज्याप्रमाणे मृत्यूशी झुंज दिली त्याची मी साक्षीदार आहे. आणि आम्ही काल चंद्रपूरला त्यांच्या फ्युनरलला गेलो तेव्हा जो जनसागर बघितला त्यावरून ती त्याच्या कर्तबगार, त्याच्या कार्याची पावती होती. कारण आपण आयुष्यामध्ये जेवढे काही कर्तबगारी करतो, जेवढे कर्म करतो, आपल्या फ्युनरलला जेवढे लोक जमतात, पैसा कमवण्यापेक्षा लोक कमवणं हे फार इम्पॉर्टंट असतं आणि तीच आपल्या आयुष्यभराची देण असते. आणि काल त्याची ग्वाहीची साक्षीदार मी आहे. आणि कित्येक म्हणजे करोना काळामध्ये त्यांनी जीवाची पर्वा न करता कित्येक लोकांना मदत केली. त्यानंतर ज्यांनी कधी पण त्याला मदत मागितली त्याला लिटरली मदत करून शेवटपर्यंत फॉलोअप करून देणारा असा हा युवा नेता, हा सोनार समाजाचा एक शिलेदार, एक सरदार होता आणि एक राजाप्रमाणे त्याचं राज्य होतं आणि त्या राज्यात त्यांनी त्याला ज्यांनी पण मुळे मला फार जवळचा अनुभव आहे. मी माझा मानलेला भाऊ आम्ही त्याला राजे म्हणायचो आणि राजासारखंच त्याचं कर्म होतं आणि प्रजेसाठी निष्ठा होती. आणि त्यांनी त्याच्या छोट्याशा आयुष्यामध्ये मरावे तरी कीर्तिरूपी उरावे या म्हणीला सार्थ केले. मी झाडे सुवर्णकार महिला समितीकडनं प्रफुल्ल चावरे यांना श्रद्धांजली व्यक्त करते.
सहसमाजातर्फे या शोकसभेत अध्यक्षस्थान लाभलेले आमचे नरेशभाऊ मस्के हे आपली शोक सांत्वना व्यक्त करतात.
प्रफुल्लभाऊ चावरे हे नाव सर्वात पहिले दिनेशजीने नागपुरात आणलेलं होतं. काय झालं की एक कॅन्सर पेशंट होता आणि दिनेशजीला फोन केला होता प्रफुल्लजीनं, तर दिनेशजी माझ्याकडे हा विषय ठेवला. मग आम्ही 3-4 जणांनी तो विषय हाताळला आणि मग मेडिकलमध्ये जाऊन आम्ही पहिले मेडिकलमध्ये ॲडमिट नाही करत होते, मग आम्ही मेडिकलमध्ये जाऊन ॲडमिट करला, त्याला घर एक रूम घेऊन दिला, तिथे आम्ही पैशाची मदत पूर्ण इलाज करून हा प्रफुल्ल भाऊला बहुत छान वाटला. प्रफुल्ल भाऊ आमच्यासोबत जुळले आणि हिंमतीनं डेअरिंगबाज होता तो माणूस, तो एवढा डेअरिंगबाज होता. नरेश भाऊ का करायचे हे सांग फक्त, आमच्या मित्रासारखा आणि लहान भावासारखा आमच्यासोबत कुठे बी जायला तयार राहील. मग आमच्यासोबत धीरे धीरे सामूहिक बहुत कार्यक्रम, मग त्यांनी आपल्या हिमतीवर एक सामूहिक परिचय मेळावा घेतला. तिथे आमची थोडीशी मदत घेतली, आम्हाला 2 दिवस पहिले बोलवलं ना, आम्ही गेलो. एवढा थाटामाटात की नागपूरवाले बी नाही करू शकत असा परिचय मेळावा त्या प्रफुल्लजीने घेतला. आणि खरंच त्याच्या मागं जे लोक होते चंद्रपूरचे, आपल्या नागपूरले एवढा मोठा समाज असून एका माणसामागं नाही आहे कोणी, त्याच्या मागं पुरा चंद्रपूर होता. हे दिनेशला कळते की एवढा सन्मान करते तो सर्वांच्या आमच्या की ज्याची काही हद नाही. आणि खूप मेहनत घेतली त्यांनी, खूप आणि भारतीयासाठी झटला आखरीपर्यंत. कवा बी ये नरेश भाऊ कुठे आहे तुम्ही, मला ते 10 दिवस पहिले त्यांनी फॉर्च्युनर घ्यायच्या वेळेस मला फोन केला. नरेश भाऊ म्हणे मला ID पाहिजे म्हणे, मला नागपूर पासिंग गाडी. प्रफुल्ल भाऊ मी आताच गाडी उचलली, तर ID म्हटलं तुमची, तर ठीक आहे म्हणे मी पाहतो म्हणे. तर आमची गोष्टी झाली अशी सर्व झालं आणि तो कवा ॲडमिट झाला हे माझ्या कानावरच नाही आलं, फोन बी नाही आला मला कोणाचे, कारण की त्याचा भाऊ हमेशा माझ्यासोबत येत राहे. तर मग आता काल माहीत पडलं की तो मरण पावला. जो भारतीयाच्या एक सिपेसालार निघून गेलेला आहे हातातून आणि झाडे स्वर्णकार समाज त्याच्या श्रद्धांजलीसाठी त्याच्या आत्म्याला शांती देतो.
एक मिनिट.